पडले तुला बहुत खट्ट पडले आहे खड्डे पड साठ उल्हासनगर से सांगेवादेश रस्ते माझं नाव कृष्णा सुरेराव आहे मी महाराष्ट्रमध्ये रातो माझं ह्या रस्त्यावरून रोजच्या पाच ते सात दिवत दिवसामध्ये हा रस्ता आहे ना दर पावसाळ्यामध्ये याला भरपूर खड्डे पडलेला असतात गव्हर्नमेंट काय करत आहे शासन काय करत आहे की या रस्त्यावरती नुसते खडी आणून टाकतात तर ते टेम्पर मिळते आणि भर पाण्यामध्ये टाकतात त्यामुळे ते परत गाड्या आल्या की ती खडी परत निघून जाते पूर्णपणे आणि परत तो खट खट्टा आहे ना तसा बदला तो जेव्हा दोन तीन दिवस पाऊस मोकळा होतो त्या टायमाला या खड्ड्यामध्ये आहे ना एकतर चांगल्या प्रकारची डांबर टाकली पाहिजे ज्यामध्ये डांबराचं प्रमाण जास्त आहे अशी डांबर या खड्ड्यामध्ये टाकली पाहिजे जेणेकरून ती आहे पावसामध्ये निघली जाणार नाही तर हा या ठिकाणी वृक्ष आहेत ना स्कुटीवाले रिक्षावाले मोठे मोठे खड्डे पडले स्कूटीवाले अक्षरशः पडतात आणि जेव्हा खूप पाणी पडतो जास्त पाणी पडतो त्यावेळेस काय होतं आहे की ह्या खड्ड्यामध्ये पाणी भरते आणि नागरिकांना तो खड्डा दिसला जात नाही आणि एक स्कूटीचे चाकं काय छोटा असल्या कारणाने काय होतं आहे त्यांचा तो तोल बसत नाही ते खड्ड्या पडून बाजूला पडतात मागून जी गाडी येणारी असते ती त्यांच्यावरती अंगावरून जाते किंवा पायावरून हातावरून जाते असे अपघात आहेत या रस्त्यावरती नेहमी होत असतात आणि शासन याकडे पूर्ण त्यांना दुर्लक्ष करीत आहे अजून